स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने. नमस्कार मंडळी, शिवाजी विद्यालय ईटान, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा प्रस्तुत करत आहेत नाटिका स्वच्छतेचे खिलाडी. नाही नाही नाही, कचरो के खिलाडी, कचरो के खिलाडी.
पप्पू, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पप्पू, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पप्पू, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
अरे टीचर टीचर टीचर.
कोणता लागतील मला? आई गं. आई.
ए, तुम्हाला माहित आहे का, आज माझा वाढदिवस आहे. मी तुम्हाला चॉकलेट देतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sania. Happy birthday to you.
Thank you. अरे, टीचर आल्या.
Good morning, teacher.
Morning student, sit down.
Thank you, teacher.
तर आज आपण शिकणार आहोत स्वच्छ भारत. पप्पू, काय करतोस?
टीचर, तुम्ही होमवर्क मध्ये दिलेली गणित माझी सारखी चुकत आहे.
कशी वहीची पाने फाडतात का? तुम्हाला माहिती आहे, एका वहीची पाने तयार करायला झाडावर किती प्रक्रिया करावी लागते? आणि इथे हे चॉकलेट खाऊन कोणी कचरा केला आहे?
मॅडम, आज सानियाचा बर्थडे आहे ना. ऐकू ऐकू ऐकू.
आणि वर्गात केळाचे साल कोणी टाकले?
टीचर, पप्पूने टाकलाय, पप्पूने.
पप्पू, हे काय आहे? मी रोज बघते तुला, तू रोज वर्गात कचरा टाकतोस, घाण करतोस. आता मात्र तुझं खूपच झालं. तू ना उद्या शाळेत येताना आपल्या आईला घेऊन ये.
आई.
चल.
नाही नाही नाही, तुझं मात्र आता खूपच झालं. तू आपल्या आईला घेऊनच ये. तुझ्या आईसोबत बोलायचं आहे मला.
आई, चल.
बघितलात मंडळी, वर्गात, शाळेच्या आवारात कचरा करणारे हे विद्यार्थी, हे जेथे राहतात त्यांची वस्ती कशी असेल? चला तर मग तुम्हाला त्यांच्या वस्तीतच घेऊन जाते. वस्तीत कचरा आहे की कचऱ्यात वस्ती आहे तेच कळत नाही. चला तर मग आपण त्यांच्या वस्तीतच जाऊन पाहूया.
कोठी टाकू कचरा? इथं जागाच नाही कचरा टाकायला. ए, राहू दे, त्या कांताबाईच्या घरासमोर टाकून देतो.
कोठी बसू काही समजत नाही. मोठ्या जोराचीच लागली आता मला. कोठी बसू, या खडकाजवळच बसतो. सकाळी सकाळी मोबाईलवर बातमी बघितल्याशिवाय फ्रेशच नाहीये. पहिली बातमी का म्हणते, एका भीषण अपघातात हत्ती आणि मोरीची धडक, हत्ती गंभीर जखमी झाला. हत्तीचे सोंड फेविकॉलने चिपकवण्याचे डॉक्टरचे प्रयत्न असफल. काय पण बातम्या छापतात हे उगाच. दुसरी बातमी का म्हणते, रस्त्यावर संडासला बसलेल्या माणसाला गाडीने उडवले. बाबा बाबा, आता कसं होईल आमचं?
पोटाले लागली कळ, मी सकाळी चपळ. चल रे बाबूराव लवकर चल, मग इथे व्हायचा गेर. पोटाले लागली कळ, ना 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 ना. मोठी बसू का? डबूराव कुठे गेला? बरेच दिवस झाले यार, दिसत पण नाही. आता त्याला फोनच लावून पाहतो.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, मी डाबूराव बोलतो.
इकडून बाबूराव बोलतोय.
बोल की, कसा काय फोन केला रे?
अरे पोरी दिवस झाल्या म्हणून फोन केला बोलाया.
अरे, तुला एक बातमी माहीत झाली का?
कोणती?
अरे, त्या पाटलाच्या घरी नाही का, ते पाटलाची सून नांदतच नाही म्हणती.
अरे पण का रो?
अरे, ती म्हणती मला घरी संडास बांधून पाहिजे म्हणती.
अरे बा.
नाही तर माहेरीच निघून जाय म्हणती.
हो का रो?
होणार. अरे, ती लई शिकली या. गावातील समद्या बायकांना पण तिनं सांगितलं, तुम्ही बी आपल्या घरी संडास बांधून मागा. माझी बायको मला सांगत होती की रस्त्यावर संडासला गेल्याने बिमाऱ्या फैलते म्हणती, रस्त्यावर संडास केल्याने घाण होती म्हणती. सारखं जिदीला भेटली बाबा, सारखं संडास बांधून द्या, संडास बांधून द्या, संडास बांधून द्या म्हणती. सरकार मदत पण करते म्हणती.
अरे आता र.
अरे र, ठेव फोन. बायकोचा फोन आला, आता मला निघलं पाहिजे.
अरे तू आहेस कुठे आता?
अरे, मी खडक नाही का, तिथे जवळच आहे.
अरे तुझी तर लोकेशन मोबाईल जवळ दाखवत आहे.
अरे, मी जवळच झाडाच्या पलीकडे जातो र बाबा. सारखं बायकोचा फोनवर मेसेज, संडास बांधून द्या, संडास बांधून द्या म्हणते. माझं आटपलं, जातो आता.
माझं पण आटपलं. ना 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 ना.
जहाँ भी होगा वहाँ भी होगा, अब तो सारे जहां में होगा। क्या? मेरा ही कूड़ा, मेरा ही कचरा, मेरा ही कूड़ा, मेरा ही कचरा, यहाँ भी होगा वहाँ भी होगा, अब तो सारे जहां में होगा। क्या? मेरा ही कूड़ा, मेरा ही कचरा, मेरा ही कूड़ा, मेरा ही कचरा.
भारत माझा देश आहे, येथे कचरा टाकणे माझा जन्मसिद्ध हक्क आहे. तो माझ्यापासून कोणीही राहू शकत नाही.
जेथे जेथे भिंत दिसणार तेथे तेथे मी थुंकणार.
मी रस्त्यावर कचरा टाकणार.
तुम्हाला माहिती आहे काय की कचरा बी आपल्याकडे पाहून गाणं म्हणताय? तू मेरे अगल बगल है, मैं तेरे अगल बगल हूँ. तू मेरे अगल बगल है, मैं तेरे अगल बगल हूँ. तू मेरे अगल बगल है, मैं तेरे अगल बगल हूँ.
पाहिलं मंडळी, कचरावी यांच्याकडे पाहून गाणं म्हणताय, तू मेरे अगल बगल है, मैं तेरे अगल बगल हूँ. मंडळी, यांची वस्ती तर तुम्ही पाहिलीच. वस्तीवर कितीही कचरा असला तरी आपलं घर मात्र स्वच्छ पाहिजे असंच असतं, हो ना? चला तर मग आपण पप्पूचं घर पाहूया.
डॉक्टरला बोलवा रे बाबा, आता माझं काय खरं नाही.
फोन लावतो बाबा.
लवकर बोलाव ना डॉक्टर साहेबला.
फोन लावतो ना हो, थांब ना. Hello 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 doctor. Hello, मी डॉक्टर नाही टेलर बोलतोय. Wrong number. Sorry sorry. Ring ring. Hello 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 doctor.
Hello hello, बोला. अरे बोला.
हॅलो डॉक्टर, माझे वडील खूप आजारी आहेत, तर तुम्ही आमच्या घरी या ना.
हो, पण कुठे यायचं आहे? पत्ता सांगा.
पत्रा गल्ली, रूम नंबर 420.
ठीक आहे, मी येतो.
ठीक आहे, लवकर या. येते डॉक्टर साहेब लवकर.
कशी कशी ही गल्ली, सगळीकडे कचरा, घाण आणि ही हे मच्छर. आता ही खोली नंबर 420 कुठे आहे? अरे ठीक आहे, ठीक आहे. King Kong, king Kong.
Doctor साहेब, डॉक्टर साहेब, माझे वडील बघा, बघा ना, खूपच खूपच आजारी आहेत, बघा बघा ना, बघा बघा ना, बघा. हा.
डॉक्टर साहेब, सांगा ना जी, काय झालं? सांगा ना. बघा ना जी, सांगा ना. सांगा ना जी.
त्यांची हालत तर खूप खराब आहे. बहुतेक यांना डेंग्यू झालाय.
डेंगू असा कसा काय आहे डेंगू?
ज्या घराशेजारी किती कचरा घाण आहे, त्यावर मच्छर तयार झाले, डेंग्यू तर होणारच ना.
मला माहिती आहे, हे सगळं काम त्या नंदूच आहे. येते आणि माझ्याच घराजवळ कचरा टाकते, येते आणि माझ्याच घराजवळ कचरा टाकते. आज मी त्याला आज मी त्याला सोडणार नाही.
नंदू, तुझ्या घराशेजारी येऊन कचरा फेक आणि तू दुसऱ्याच्या घराशेजारी येऊन कचरा टाकतोस. तुझ्यामुळे असे किती जण आजारी पडले असतील. दुसऱ्यावर आरोप करण्यापूर्वी स्वतःला सुधार, ठीक आहे? आणि या गोळ्या घेऊन गेले आहे, हे घे आणि यांना आणून दे. आणि 3 दिवसात आराम वाटला नाही तर दवाखान्यात दाखवायला घेऊन ये. पण एक लक्षात घे की वस्तीत जोपर्यंत कचरा घाण आहे तोपर्यंत तुझ्या वडिलांची ही हालत तर होणारच.
डॉक्टर साहेब, बरोबर बोलतात तुम्ही. शाळेत, वस्तीत, रस्त्यावर ही मुले जिथे तिथे कचरा टाकतात.
हो आई.
डॉक्टरांच्या या उपदेशांचा काही परिणाम झाला असेल काय? आठवतं काय तुम्हाला? शाळा, वर्ग आणि त्या वर्गात कचरा करणारी हीच ती मुले. पण आज यांच्यामध्ये सुधारणा झालेली दिसेल काय? स्वच्छतेची राहिलेली अर्धवट तासिका पूर्ण होईल काय? होईल काय? चला तर मग आपण प्रत्यक्ष शाळेतच जाऊन पाहूया.
अरे मिल के करे हम साफ सफाई, देश को दे चमकाए, स्वच्छ बने फिर देश हमारा, मन प्रसन्न हो जाए। उठाई के झाड़ू सफाई वाले, धिक्कन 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 धा। उठाई के झाड़ू सफाई वाले, कूड़ा डस्टबिन में डाले। उठाई के झाड़ू सफाई वाले, कूड़ा डस्टबिन में डाले। फिर हम ऐसे करें कमाल, दुनिया दे फिर अपनी मिसाल। कोनो के निकालेंगे जाले, हम सब साफ सफाई वाले। कोनो के निकालेंगे जाले, हम सब साफ सफाई वाले। अरे ओ मेरे भाई, इतनी गंदगी क्यों फैलाए फैलाए फैलाए, है जरूरी सफाई। अपना कूड़ा खुद ही उठाए उठाए। खुद को जब बदलोगे देश भी बदलेगा। हाँ हाँ, खुद को जब बदलोगे देश भी बदलेगा, इज्जत होगी अपनी, देश भी चमकेगा। फिर ना उठेगा, फिर ना उठेगा हम पे सवाल, कोनो के निकालेंगे जाले, हम सब साफ सफाई वाले, कोनों के निकालेंगे जाले, हम सब साफ सफाई वाले। हाँ।
आता तो वर्गातली साफसफाई झाली. ए चला रे चला, पटनावर साबण हात धुवून टाकून, नाहीतर मॅडम येतील. आमच्या ईटान गावामध्ये आशा वर्करताई आम्हाला हात कसे धुवायच्या त्या सांगत होत्या. ए चला रे चला, मी सांगतो तुम्हाला हात कसे धुवायचे. हातात खेळतो पैसा,
हातात खेळतो पैसा,
पाण्यात पोहते मासा,
पाण्यात पोहते मासा,
एक घास चिऊचा,
एक घास चिऊचा,
एक घास काऊचा,
एक घास काऊचा,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
बाबांच्या हातात घड्याळ,
बाबांच्या हातात घड्याळ,
काकूंच्या बोटात अंगठी,
काकूंच्या बोटात अंगठी,
काकांच्या बोटात अंगठी,
काकांच्या बोटात अंगठी,
हात असे धुवायचे,
हात असे धुवायचे,
हात असे वाळवायचे,
हात असे वाळवायचे.
अरे टीचर आल्या.
Good morning teacher.
Good morning student, sit down.
Thank you teacher.
Pappu, ए पप्पू, तुला तुझ्या आईला
सांगितली होती, तू आणलास का?
सर, मला माफ करा, वाल्मिक चुकीचा वागलो.
मॅडम, आम्हाला स्वच्छतेबद्दल सांगा ना.
काय नवल आहे, आज ही मुले स्वच्छतेबद्दल विचारतायत.
टीचर, या कचरा घाण स्वच्छतेमुळेच पप्पूचे वडील आजारी पडले होते.
कचरा घाण केल्यावर रोगराई तर पसरणारच ना. मग काय माहीत झाले तुम्हाला स्वच्छतेबद्दल? स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत अभियानमध्ये प्रत्येकानेच आपले योगदान देणे गरजेचे आहे. प्रत्येकानेच आपले घर, गल्ली, देश स्वच्छ ठेवले पाहिजे.
टीचर, कचरा उचलणारे लोक असतात, मग आपण कशाला कचरा उचलायचा?
हे बघा, तुम्हाला कचरा उचलायचा नाही तर कमीत कमी रस्त्यावर कचरा टाकू नका, भिंतीवर, सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका, घरात डस्टबिन ठेवा, ओला व सुका कचरा वेगळा वेगळा करा. सरकारी कर्मचारी येतील आणि कचरा घेऊन जातील.
टीचर, ओला कचरा सुका कचरा म्हणजे काय आणि तो का बरं वेगळा करायचं?
टीचर, मी सांगतो, मला माहित आहे. ओला कचरा म्हणजे कुजलेला अन्न, ओली चायपत्ती, ओल्या भाज्या इत्यादी.
आणि मी सांगतो सुका कचरा म्हणजे काय. सुका कचरा म्हणजे कान तुटलेले कप, प्लास्टिकचे तुकडे, चॉकलेटचे रॅपर व सामान आणलेले जुने बॉक्स इत्यादी.
छान. ओल्या कचऱ्यापासून खत तयार केले जाते व सुका कचऱ्यावर प्रक्रिया करून पुन्हा वस्तू तयार केल्या जातात. म्हणून ओला व सुका कचरा वेगळा वेगळा करायचा.
टीचर, आमच्या घरी साफसफाई येतच नाही.
कशाला कुणाची वाट बघायची? जसे आपण आपले घर स्वच्छ ठेवतो तसेच आपण आपली वस्ती स्वच्छ ठेवायची.
टीचर, आम्ही आपल्या घराबरोबर गाव, शाळा, वस्ती व आपला देश स्वच्छ आणि सुंदर ठेवणार.
हो हो हो.
आम्हाला आशीर्वाद द्या.
यशस्वी भव.
बघितलात मंडळी, शेवटी या सर्वांना स्वच्छतेचे महत्त्व पटलेच. आता हे सर्वजण मिळून आपली वस्ती स्वच्छ ठेवणार आहेत. पण वस्तीत यांना इतर लोक मदत करतील काय? हा, करतील काय? चला तर मग आपण त्यांच्या वस्तीतच जाऊन पाहूया.
पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी, यार गे यारी इनी बानी है पीले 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 ओ मोरे जानी.
माझ्या बायकोनं मले आणाले सांगितलं भाजीपाला. ना हातात दिलं ना थैला. तुम्हाला माहिती आहे का कोणीकडे गेला तर हा भाजीपालेवाला? तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे काय भाजीपालावाला कोणी गेला तर? दिसत पण नाही.
आलू ले लो, कांदे ले लो.
आलू ले लो, कांदे ले लो.
सुबह से ना बिका आलू, ना बिका आधा कांदा. सुबह से ना बिका आलू, ना बिका आधा कांदा. आलू ले लो, कांदे ले लो.
सुबह से नहीं बिका आलू, नाही बिका आता कांदा. आलू ले लो, कांदे ले लो.
आलू ले लो, कांदे ले लो.
अरे ओ दादा, थांबा थांबा थांबा. हे आलू कसे दिले? हे कांदे कसे दिले?
बाई, आलू 20 रुपये किलो व कांदे 40 रुपये किलो.
द्या मला 1 किलो आलू आणि 1 किलो कांदे.
द्या बाई, थैला द्या.
थैला? मी तर ऑफिसमध्ये काम करते, मी थैला नाही वापरत, मला पॉलिथिनच द्या.
पण बाई, पॉलिथिन तर बंद झाली ना.
जर तुम्हाकडे पॉलिथिन नसेल तर मी दुसरीकडून भाजीपाला घेईन.
नको नको, देतो, पण कोणाला सांगू नका, नाहीतर मला 5000 रुपये जुर्माना द्यावा लागेल.
बरं ठीक आहे, द्या. ही पॉलिथिन तर फाटली आहे, दुसरी द्या.
अरे अरे अरे, तुम्ही हे काय करता? प्लास्टिक रस्त्यावर नाही, डस्टबिन मध्ये टाका.
प्लास्टिक रस्त्यावर नको टाका, डस्टबिन मध्ये टाका आणि माझ्यासारखा हा थैला वापरा.
देख देख देख
तू यहाँ वहाँ न फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी, होगा सबका बुरा हाल.
अरे तो मैं क्या करूं भैया?
वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
देखो तो वो आ गया, देखो तो वो आ गया, देखो तो वो आ गया.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
भारत माझा देश आहे. माझा देश स्वच्छ आणि सुंदर ठेवणे हे माझे कर्तव्य आहे.
हो हो, बरोबर आहे.
अशा प्रकारे या मुला मुलींनी आपली वस्ती, शाळा, गाव स्वच्छ केली. मग काय मित्रांनो, तुम्ही पण आपला घर परिसर स्वच्छ ठेवणार ना? चला तर मग आज आपण सर्वजण मिळून एकच निश्चय करून देशाचे चित्रच बदलवून टाकू. दूध देतो तो दूधवाला, भाजी देतो तो भाजीवाला, मग कचरा उचलतो तो कचरावाला कसा काय होईल? कचरा करणारे आपणच, तर मग कचरावाले तर आपणच ना. कचरा उचलून जो स्वच्छता करतो तो कचरावाला नाही,
साफसफाईवाला आहे.
आपल्या देशाला कचरेवाल्याची नाही,
साफसफाईवाल्याची गरज आहे.
जर आपल्याला स्वच्छ सुंदर देश ठेवायचे असेल तर एकच संकल्पना करू. हम सबका एक ही नारा,
स्वच्छ भारत देश हमारा.
हम सबका एक ही नारा,
स्वच्छ भारत देश हमारा.
ए भाई, जरा साफ तो रखो, घर ही नहीं गलियां भी, सड़कें ही नहीं नालियां भी, रास्ते ही नहीं बस्तियां भी. गंदगी की जो है वो तेरा घर नहीं, बंगला नहीं, कोठी नहीं, गाड़ी नहीं, बेडरूम नहीं, बिस्तर नहीं, इंडिया है. और प्यारे, इंडिया जो गंदा है. और इंडिया में बड़े को भी, छोटे को भी, काले को भी, गोरे को भी, पतले को भी, मोटे को भी स्वच्छता का वादा यहाँ निभाना पड़ता है. ए भाई, सफाई से डरता है क्यों? कूड़ा तू करता है क्यों? झाड़ू न जब तक उठाएगा, दुनिया में साफ तू कैसे कहलाएगा? सफाई है चीज क्या नहीं जान पाएगा. रोता हुआ आया है, रोता चला जाएगा. ए भाई, कैसा ये मंजर है, कैसा खिलवाड़ है, फेंकता है कूड़ा और कैसा समझदार है. ज्यादा सफाई की झाड़ू लगाई थी, फिर गंदगी क्यों करता मेरे यार है. और मित्रों सुनो, सफाई को अपनाना है, देश चमकाना है, करके दिखलाना है. स्वच्छता के आईने में इंडिया को है, इंडिया को दिखाना है, इंडिया को दिखाना है। ए भाई,
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने। तर आम्ही सर्व कचरों के खिलाडी नाही, स्वच्छतेचे खिलाडी आहोत. स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत. धन्यवाद.